एक दिवस जिल्हा परिषद शाळेमध्ये गुरुजी शिकवत होते ए बी सी डी. एक लहान मुलाने गुरुजींनाच प्रश्न विचारला, म्हणला गुरुजी खरं खरं सांगा की ही जी लहान ए बी सी डी आहे ना ती मोठ्या ए बी सी डीपेक्षा किती वर्षांनी लहान आहे हो? मुलं म्हणजे मुलं असतात. मग त्या मुलाला काय उत्तर द्यायचं हा या प्रश्नाचं उत्तर काय सरांकडे नव्हतं. मग सर म्हणले थांब, मला तुला प्रश्न विचारायचा आहे. म्हणले सांग, पाच वजा पाच किती? विद्यार्थी म्हणला दोन. अरे म्हणलं दोन कसा काय? हे बघ, जर समजा तुझ्या आईनं तुला डब्यामध्ये तीन पोळ्या दिल्या आणि तू जर तिन्ही पोळ्या खाल्ल्या तर डब्यात किती राहतात? <laughs> विद्यार्थी म्हणे भात. तो काही झिरोवर यायला तयार नव्हता. हे अशा डेंजर मुलांना शिकवण्याची जबाबदारी आता शिक्षक म्हणून तुमच्यावरती येणार आहे. मग मुला मुलांनी प्रश्न विचारला की सर म्हणले आता आमचा रिझल्ट तर लागला टेटचा, मग आता पुढं नेमकं काय करायचं? तर मग आम्हाला पवित्र पोर्टलवरती नोंदणी करावी लागेल का? नोंदणी जर केली तर कोणते डॉक्युमेंट्स लावावे लागतील? तुम्ही कोणते डॉक्युमेंट्स लावले होते ज्याच्यामुळं तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस अडचण आली नाही? तर मग मी म्हटलं चला ठीक आहे, तुम्हाला फोनवर सांगितल्यापेक्षा एक व्हिडिओज बनवून टाकू. आता ज्यांना असं वाटत असेल की आपल्याला डॉक्युमेंट्स कोणते भरायचे आहेत किंवा कोणते लागतील आणि आता निकाल लागल्यानंतरची पुढची प्रोसेस काय आहे हे जर बघायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता, अन्यथा तुमची जशी मर्जी असेल तशी बघा. विद्यार्थी मित्रांनो, हा जो मी सध्या फॉर्म तुम्हाला दाखवतोय हा माझा स्वतःचा सेल्फ सर्टिफाय केलेला फॉर्म आहे. ही माहिती मी जशी तशी पवित्र पोर्टलवरती भरलेली होती. मग विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जे प्रश्न होते की सर नेमके कोणते डॉक्युमेंट्स आता मला लागतील, ठीक आहे, पहिली गोष्ट. त्याच्यानंतर पुढची प्रोसेस काय आहे आता निकाल लागल्यानंतरची? तर विद्यार्थी मित्रांनो काहीच नाही, आता तुमचा रिझल्ट जाहीर झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, तीस ऑगस्टपर्यंतची आधी वाट बघायची आहे. तुमच्या तीस ऑगस्टपर्यंत तुमचा जो रिझल्ट आहे तो तो तुम्ही काय करायचा आहे, डाउनलोड करून ठेवायचा आहे. ठीक आहे, डाउनलोड करून घ्या, त्याची प्रिंट मारा आणि त्याच्यावरती दोन तीन वेळा म्हणजे दोन तीन झेरॉक्स काढा त्याच्या आणि त्याला सेल्फ सर्टिफाय करून ठेवा. ठीक आहे, म्हणजे सेल्फ अटेस्टेड करून ठेवा, त्याला सेल्फ अटेस्टेड करून ठेवायचं आहे. ठीक आहे, किंवा एखादी अथॉरिटी जर असेल तर त्यांच्याकडनं तुम्ही सुद्धा अथॉरिटी त्याला अटेस्टेड केलं तरीसुद्धा चालेल. ठीक आहे, हे रिझल्ट खूप महत्त्वाचा आहे. हा रिझल्ट जर तुमच्याकडे डाउनलोड केलेला नसला तर काहीच फायदा नाही. मग हे रिझल्ट आता डाउनलोड केल्याच्या नंतर पुढची प्रोसेस काय असणार आहे, तर आता आपल्याला काय करायचं आहे, पवित्र पोर्टलसाठी नोंदणी करायची आहे. ठीक आहे, पवित्र पोर्टल दोन हजार पंचवीससाठी जर तुम्ही कधी पवित्र पोर्टलला व्हिजिट केली तर तुम्हाला त्या ठिकाणी आतापर्यंत दोन हजार सतरा आणि दोन हजार बावीसचा टॅब दिसेल. ठीक आहे, तर आता आपण दोन हजार सतरामध्ये सुद्धा नाही आहे, बावीसमध्ये सुद्धा नाही आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आधी ह्या दोन पोर्टलला जॉईन केलेलं आहे म्हणजे त्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं असेल, असे विद्यार्थ्यांना आता नवीन काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि त्याच्यासाठी पुन्हा एकदा आपली माहिती भरायची आहे. तर विद्यार्थी मित्र मित्रांनो बघा, <clears throat> जी सगळ्यात पहिली माहिती तुम्हाला विचारली जाईल ती म्हणजे तुमचं नाव, त्याच्यानंतर जेंडर, जन्मतारीख, आधार नंबर, हे सगळ्या गोष्टी. त्याच्यानंतर विचारलं जाईल की तुम्हाला ह्या टेट परीक्षेमध्ये किती मार्क्स पडलेले होते, मग तुम्ही मॅरिड आहात की अनमॅरिड आहात ती माहिती तुम्हाला भरायची आहे. म्हणजे त्याच्यानंतर विचारलं जाईल की तुम्हाला लेकरं बाळं किती आहेत, बरोबर आहे की नाही. म्हणजे जर तुम्ही मॅरिड असाल तर साहजिकच त्या ठिकाणी किती विद्यार्थी आहेत म्हणजे किती मुलं आहेत तुम्हाला ते विचारलं जाईल. लग्न नसेल तर त्या ठिकाणी डॅश येते. मग त्याच्यापैकी एक महत्त्वाचा प्रश्न असतो की अठ्ठावीस मार्च दोन हजार सहा नंतर जन्मलेल्या अपत्यांची संख्या त्यापैकी किती आहे. म्हणजे ठीक आहे, ज्यांचं वय समजा जास्त असेल तर त्यांच्यासाठी काय माहिती आहे का, अठ्ठावीस मार्च दोन हजार तीन यानंतर जी, माफ करा दोन हजार सहा यानंतर जर समजा आपल्याला लेकरू बाळ असेल तर त्यांची माहिती आपल्याला त्या ठिकाणी भरावी लागते. एकाच वेळी जुळी किंवा एखाद्या वेळेस समजा तीन अपत्य झाले असतील तर त्यांचीसुद्धा माहिती द्यावी लागणार आहे. म्हणजे समजा आपल्याला माहिती आहे की अनेकांना जुळी मुलं होतात किंवा तिळीसुद्धा लिहिलेलं आहे आता या ठिकाणी. ठीक आहे, ही खूपच रेअर केस आहे, असं काही होत नाही शक्यतोवर, पण तीसुद्धा माहिती भरायची आहे. त्याच्यानंतर महत्त्वाची माहिती म्हणजे काय असते तर आपली ईमेल I D. ठीक आहे, आता ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही वन बाय वन कुठेतरी लिहून घेतल्या तरी चालेल किंवा ह्याचा स्क्रीनशॉट काढला तरी चालेल. ईमेल I डीच्या नंतर काय माहिती आहे का, तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक द्यायचा आहे, ठीक आहे, किंवा संपर्क द्यायचा आहे. आणि हे संपर्क देत असताना कधीही मोबाईल बंद पडतील अशी देऊ नका, दोन्ही नंबर चालू द्या. किती नंबर द्यायचे तुम्हाला टोटल दोन, एक तुमचा द्या, एक तुमच्या जवळच्या मित्राचा द्या किंवा आईवडिलांचा ज्यांचा नंबर कधी बंद पडणार नाही असा द्या. इन केस तुम्हालाही मेसेज येतो आणि त्याही नंबरवरती नंतर मेसेज जातो. त्याच्यानंतर तुम्हाला टाकायचा आहे पत्ता तुमचा, जो परमनंट ॲड्रेस असेल तो, आणि दुसरा पत्ता टाकायचा आहे तुम्हाला तो म्हणजे पत्रव्यवहाराचा पत्ता, जसं की मी या ठिकाणी टाकलेला आहे. आता मी राहत होतो मी माझ्या गावाला, तो माझा झाला परमनंट ॲड्रेस. परंतु सध्या मी माझी नोकरी सध्या वाशिमला सुरू होती तर त्याच्यामुळं मी वाशिमला रेंटवरती राहतो एका घरामध्ये, तर मग मी त्यांच्या जो घराचा ॲड्रेस होता तो टाकला. आता माझे जे सगळे जॉईनिंग लेटर आलेले आहेत तर ते ह्याच पत्त्यावरती आलेले आहेत. ठीक आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही ते दोन्ही ॲड्रेस टाकू शकता. आणि जर समजा तुमचा दोन्ही पत्ता एकच असेल, म्हणजे पत्रव्यवहाराचा पत्ता आणि कायमचा पत्ता एकच असेल, तर सेम ॲज अबोव किंवा वरची जी माहिती तीच पुन्हा तुम्ही खाली त्या ठिकाणी टाकू शकता. त्याच्यानंतरचा महत्त्वाचा तपशील म्हणजे काय, तर आपल्याला जातनिहाय माहिती टाकावी लागते. आता पहिलं काय म्हणजे तर तुमचा तो DOMICILE सर्टिफिकेट. आता मला आज विद्यार्थ्यांचे फोन आले की सर म्हणले आमच्याकडे DOMICILE नाही आहे, तर आम्ही काय करू, किंवा दुसऱ्या राज्याचं आहे तर आम्हाला काय करता येईल. बघा, तुम्ही tait परीक्षा देत असताना भारताचे रहिवासी असणं आवश्यक आहे, तर त्याच्यामुळे राज्याचा जरी तुमच्याकडे DOMICILE असलं तरीसुद्धा चालेल, इतर राज्यांचं असलं तर एकदा ते कन्फर्मेशन करून घ्या. ठीक आहे, दुसऱ्या राज्याचं चालतं की नाही ते. पहिलं गोष्ट काय म्हणजे आपल्याला पाहिजे DOMICILE, आणि मग त्याच्यानंतर आपली कास्ट, ठीक आहे, म्हणजे कॅटेगरी. ठीक आहे, आता ते मी आता समजा जसं कुणबी होतो आणि कॅटेगरी माझी कुठली होती ओ बी सी, तर मग ते आपण कुणबी आणि ओ बी सी, ठीक आहे, अशा पद्धतीनं ते आपल्याला माहिती भरावी लागते. त्याच्यानंतरचं महत्त्वाचं म्हणजे काय की तुम्ही फिजिकली डिसेबल्ड आहात का, म्हणजे तुमचे शारीरिकदृष्ट्या अपंगत्व आहेत का. आणि भरतीसाठी म्हणजे ठीक आहे, आता काही विद्यार्थ्यांनी काय केलेलं माहिती आहे का की ई डब्ल्यू एस, त्याच्यानंतर एस ई बी सी, आणि नॉन क्रिमिलेयर हे तुमच्याकडे आहे असं हो म्हटलेलं आहे सुरुवातीला, आणि नंतर मात्र त्यांच्याकडे हे सर्टिफिकेट नाही आहे, म्हणजे फॉर्म भरण्याच्या तारखेपर्यंतचे हे सर्टिफिकेट त्यांना भेटलेच नाही, ना नॉन क्रिमिलेयर भेटलं ना एस सी बी सी भेटलं ना ई डब्ल्यू एस भेटलं. मग अशा विद्यार्थ्यांचे सगळ्यांचे कुठं जातील आता, जे फॉर्म आहे ते कशामध्ये कन्वर्ट होतील, ओपन कॅटेगरीमध्ये. तर त्याच्यामुळे तुम्हाला इथं माहिती ती देता येते की एक तर तुम्ही बा काय म्हणजे काय म्हणजे तुमचा संवर्ग कोणता आहे, तुम्ही म्हणजे तुमच्याकडे काय कास्ट चं सर्टिफिकेट कोणत्या जातीचं आहे, कोणत्या प्रवर्गाचं आहे, आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुम्ही भरतीसाठी कोणत्या प्रवर्गामधून अप्लाय करू इच्छिता. ओ बी सीमध्ये, आता समजा मी जसं ओ बी सीमध्ये होतो तो पण ओ बी सीमध्ये केलं, त्याच्यानंतर कोणी एस सीमध्ये असेल, एस टीमध्ये असेल. आणि जर समजा अशी कोणाची इच्छा असेल की मी ओ बी सीमध्ये आहे परंतु माझा चांगला कट ऑफ आहे, जसं की काय मला एका मगाचा फोन आला, त्यांना एकशे बासष्ट मार्क होते, मी त्यांना म्हटलं तुमचं ओपनमध्येच होऊन जाईल, तर त्यांनी ओपन जरी टाकलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे जेणेकरून ओबीसीच्या आणखीन एखाद्या किंवा ज्या प्रवर्गामध्ये तो आहे त्याच्यामधल्या एखाद्या चांगल्या विद्यार्थ्याला त्याचा फायदा होऊ शकतो. म्हणून तुम्हाला भरतीसाठीचा संवर्गसुद्धा निवडायचा आहे. नॉन क्रिमिलेयर आहे का, तर ज्यांच्याकडे आहे त्यांनी येस करा, ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी नो करू शकता. मग येतं दुसरं महत्त्वाचं म्हणजे समांतर आरक्षण. ठीक आहे, आता हे मी जे काही सांगतोय आता हे खूप मोठा होऊ शकतो व्हिडिओ, त्यामुळे याला व्यवस्थित बघा तुम्ही. पुढचा जो मुद्दा असतो तो कशाचा असतो विद्यार्थी मित्रांनो, समांतर आरक्षणाचा. ठीक आहे, मग ह्याच्यामध्ये कोणकोणते असतात, एक बघा महिला, दुसरा असतो प्रकल्पग्रस्त, त्याच्यानंतर स्पोर्ट्स कॅटेगरी, त्याच्यानंतर अनाथ, ठीक आहे, त्याच्यानंतर भूकंपग्रस्त, भूकंपग्रस्त झाल्याच्या नंतर पदवीधर अंशकालीन कर्मचारी. बघा तुम्ही ह्यापैकी कोणत्या कॅटेगरीमध्ये आहे ती कॅटेगरी तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. आणि ह्या व्यतिरिक्त आणखीन एक असतं ते म्हणजे महिला झालं, प्रकल्पग्रस्त झालं, स्पोर्ट्स, माजी सैनिक, माजी सैनिक. ठीक आहे, अशा प्रकारचे सात हॉरिझॉन्टल कॅ रिझर्वेशन तुम्हाला मिळू शकतात. ह्यापैकी कोणत्याही याच्यामध्ये तुम्ही जर असाल तर त्याच्यासमोर तुम्हाला काय करायचं आहे, येस. आता बघा ज्या विद्यार्थ्यांचं सर्टिफिकेट भूकंपग्रस्ताचं अंश अंशकालीनचं तर बरं समजा सगळे जुनेच आहेत, परंतु प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त आणि अनाथ यांचे जर समजा सर्टिफिकेट नवीन असतील किंवा फॉर्म भरल्याच्या तारखेच्या नंतर असतील तर ते व्हॅलिड धरले जात नाहीत. आता सध्या तरी मला हीच माहिती आहे, परंतु आता सेल्फ सर्टिफिकेशन करण्याच्या तारखेपर्यंत जर शासनाने विचार केला आणि तो जर बदलला तर मग त्याच्यामध्ये नंतर बदल होऊ शकतो, परंतु ह्या सगळ्या कॅटेगरीमध्ये तुम्ही अप्लाय करू शकता. आता ह्याच्या व्यतिरिक्त काही विद्यार्थी असे आहेत की जे महाराष्ट्र आणि किंवा कर्नाटक ह्या सीमा भागामध्ये राहतात, बरोबर आहे, म्हणजे महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या बाउंड्रीवरती तुम्हाला माहिती असेल महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये तो बेलगाम इश्यू जो आहे, म्हणजे काय म्हणतात त्याला आपण भाषा कम्प्लीट, तो जो सीमा सीमेचा वाद आहे तर तो निश्चितच आहे, बाउंड्री कन्फ्लिक्ट आपण ज्याला म्हणतो. तर त्या सीमेवरची काही गावं अशी आहेत की जी महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांनी कर्नाटकामध्ये सुद्धा आहेत. तर त्या विद्यार्थ्यांना सुद्धा याचा लाभ घेता येतो, परंतु त्यांनी त्या ठिकाणी त तपशील तसा द्यायचा आहे की ते जर असतील त्या ठिकाणचे तर येस. त्याच्यानंतर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा जर मुलगा असेल तर त्यांनाही त्या ठिकाणी विशेष प्रोव्हिजन आहे. एकोणीसशे चौरे चौऱ्याण्णवमध्ये जर समजा तुम्ही निवडणुकीचे कर्मचारी म्हणून जर समजा काम केलेलं असेल तर तेही माहिती आपण भरू शकतो. स्वातंत्र्य सैनिकाचा वारसा असलेला विद्यार्थीसुद्धा त्याच्यामध्ये माहिती भरू शकतात आणि एकोणीसशे एक्क्याण्णवची जनगणना कर्मचारी असतील तर तेही माहिती भरू शकतात. पण मला असं वाटतं की एवढं जुनं कोणी नसेल. आता ह्यानंतर सर्वात महत्त्वाची माहिती ती म्हणजे आपली एज्युकेशनल क्वालिफिकेशन संदर्भामध्ये. तर त्यामध्ये बघा, शैक्षणिक अर्हता आता आपल्याला भरायची आहे, खूप महत्त्वाचं आहे. सर्वात महत्त्वाचं ज्या ठिकाणी आपण चुका करतो, बरोबर आहे, तर ही सगळी माहिती आता तुम्ही व्यवस्थित बघा. शैक्षणिक अर्हतेमध्ये सर्वात आपल्याला काय करायचं माहिती आहे का, दहावी बारावी याची माहिती भरायची सुरुवातीला, ठीक आहे. याच्यामध्ये तुम्हाला दोन गोष्टी आवश्यक आहेत, ते म्हणजे बोर्ड सर्टिफिकेट, ठीक आहे, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, आपली मार्कलिस्ट, ठीक आहे. काही विद्यार्थ्यांची मार्कलिस्ट हरवली वगैरे आहे तर ती हरवू देऊ नका, हरवलेली असेल तर आता शोधून काढा, शोधलेली नसेल, शोधल्या जातच नसेल तर नवीन काढा. त्याच्यानंतर तुमचे ग्रॅज्युएशनचे मार्क्स, ठीक आहे, ग्रॅज्युएशनचे, त्याच्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशनचे, आणि त्याच्यानंतर चौथं महत्त्वाचं म्हणजे आपलं प्रोफेशनल क्वालिफिकेशन. प्रोफेशनल क्वालिफिकेशनमध्ये काय येतं, जसं बी एड येतं क्वालिफिकेशन, याच्यामध्ये काय येतं समजा बी एड. काही विद्यार्थ्यांचं एम एडसुद्धा आहे तर ते एम एडसुद्धा त्याच्यामध्ये ॲड करू शकतात. आता बघा, काही विद्यार्थ्यांचं ग्रॅज्युएशन असतं दोन तीन विषयामध्ये, तर ते तिन्ही विषयामध्ये टाकू शकतात. काही विद्यार्थ्यांचं पी जी तीन विषयामध्ये असतं, दोन विषयामध्ये असतं, तर ते तिन्ही विषय टाकू शकतात, ठीक आहे. त्याच्यामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला चान्स असतो. या आता ग्रॅज्युएशनमध्ये जो तुमचा कोर सब्जेक्ट असेल, जसं की माझं आता बी एस सी केलं होतं मी, तर माझ्या याच्यामध्ये फिजिक्स, मॅथ्स, केमिस्ट्री होतं, तर मी तिन्हीची माहिती त्या ठिकाणी टाकलेली होती. तुम्हाला जो विषय ग्रॅज्युएशनला सेकंड इयरला आणि थर्ड इयरला प्रामुख्यानं होता ती माहिती तुम्ही याच्यामध्ये भरायलाच पाहिजे असं मला वाटतं. पी जीला सुद्धा जसं माझं फिजिक्स होतं, मी फिजिक्स टाकलं, तुमचा जो विषय असेल तो तुम्ही टाकू शकता. आता बघा, ज्या विद्यार्थ्यांचं डी एड झालेलं आहे, ठीक आहे, तर त्यांनी ही सगळी माहिती कशामध्ये टाकायची आहे, डिप्लोमामध्ये टाकायची आहे, ठीक आहे. कारण की डी एड हा काय डिप्लोमा, ज्याला आपण डी एल एड म्हणतो किंवा डी टी एड म्हणतो, तर ते त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. काही विद्यार्थ्यांचं बी एडसुद्धा झालेलं आहे, एम एडसुद्धा झालेलं आहे आणि बी पी एडसुद्धा झालेलं आहे, तर त्यांनी ही माहिती जी आहे ती याच्यामध्ये टाकायची आहे. ह्याच्या व्यतिरिक्त काही विद्यार्थी शिक्षण विशारद आहेत, संगीत विशारद आहेत, तर त्यांनीसुद्धा माहिती त्या जिथं जिथं असेल, म्हणजे तुमची जर स्नातक पदवी असेल तर ग्रॅज्युएशनमध्ये टाकू शकता तुम्ही, पदव्युत्तर पदवी असेल तर ते तुम्ही पी जीमध्ये टाकू शकता. अशा पद्धतीने ही आपल्याला सगळी माहिती भरायची आहे. आता ह्याच्यामध्ये काय करतात, जी तुमची पासिंग डेट आहे, निकालाचा दिनांक, लक्षात घ्या, याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची माहिती कोणकोणती टाकायची असते हे जर तुम्हाला दिसत असेल तर इथे पहिलं म्हणजे काय, निकालाचा दिनांक, म्हणजे कोणत्या दिवशी तो आपला रिझल्ट डिक्लेअर झालेला होता. ही रिझल्ट डेट पाहिजे म्हणजे पाहिजे. त्याच्यानंतर तुमची उत्तीर्ण होण्याची श्रेणी कुठली होती आणि तिसरं म्हणजे त्या ही जी परीक्षा तुम्ही पास होत होतात तर त्याची भाषा कोणती होती, म्हणजे बरोबर आहे त्याचं टीचिंग मीडियम किंवा ज्या याच्यामध्ये तुम्ही पास झालेला आहात. जसं की काही विद्यार्थ्यांचं बी एड हे किंवा डी एड हे इंग्लिश मीडियममधनं झालेलं आहे, तर त्यांनी या ठिकाणी भाषा कॉलममध्ये मराठी, इंग्रजी जे काय असेल ते तुमचं सिलेक्ट करायचं आहे. आता दहावी ज्या विद्यार्थ्यांनी मराठी माध्यमाच्या शाळामधनं पूर्ण केलेली आहे त्यांनी मराठी टाकायचं, ज्यांनी इंग्रजीमध्ये पूर्ण केले त्यांनी इंग्रजी टाकायचं आहे. तर त्या ठिकाणी जर तुमच्या मनामध्ये जर काही डाऊट असले तर तुम्ही नंतरसुद्धा ज्यावेळेस सेल्फ सर्टिफिकेशन आपण करतो तर त्यावेळेस ते लक्षात असू द्या. आता काही विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे, आर्ट्स, सायन्स आणि कॉमर्स करताना वेगवेगळ्या भाषासुद्धा निवडलेल्या असतात. मग त्याच्यामध्ये बंगाली भाषा असेल, तेलुगू असेल, सिंधी असेल, कन्नड असेल किंवा गुजराती असेल, तर ह्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला कॉलम दिला जातो. ह्यापैकी जर एखादी भाषा असेल तर ते तुम्ही निवडू शकता. ठीक आहे. ह्याच्या पुढची काय माहिती आहे, तुमची टेट आणि सी टी ई टीची माहिती. ठीक आहे. यापुढं कोणती माहिती विचारल्या जाते, टी ई टी आणि सी टी ई टी. ठीक आहे. आता जर समजा तुम्ही टी ई टी पास असाल तर समजा काय म्हणायचं तिथं पहिल्यांदा तुम्ही पास आहात का, हो. मग त्याच्यामध्ये विचारलं जातं तुम्ही पहिला पेपर पास आहात का सेकंड पेपर पास आहात. मग जर पहिला पेपर पास असाल तर त्याची पासिंगची तारीख काय होती, बरोबर आहे, किंवा वर्ष काय होतं, पासिंग इयर विचारलं जातं. आणि दुसरं म्हणजे काय तुम्हाला मार्क विचारल्या जातात. इथंसुद्धा तसंच पुन्हा पासिंग इयर आणि पासिंग मार्क. सी टेटमध्ये सुद्धा तुम्ही पास आहात का, हो. मग कोणता पेपर पहिला की पेपर दुसरा, मग पेपर पहिला असेल तर त्याचं पासिंग इयर आणि पासिंग इयर आणि त्याचे मार्क्स. ठीक आहे. जर सेकंड पेपर असेल तर त्याचं पासिंग इयर आणि त्याचे मार्क्स, हे अशा पद्धतीने विचारलं जातं. ही माहिती व्यवस्थित भरायची आणि जर तुम्ही पास नसाल तर त्या त्या ठिकाणी सरळ सरळ काय करायचं, नो करायचं. ठीक आहे. मग हे सुद्धा नो केलं तर तुम्हाला काही अडचण येत नाही. याच्यानंतर काय माहिती आहे का, टेट फॉर्मवरती टेट परीक्षा देत असताना तुम्ही नेमकं काय कुटाणा करून ठेवलेला आहे त्याच्याबद्दल माहिती विचारली जाते. मग टेट परीक्षेमध्ये तुमचं नाव काय होतं ते नाव विचारलं जाते. त्याच्यानंतर सी टी ई टीमध्ये तुमचं नाव काय होतं ते विचारलं जाते. परीक्षेचा महिना, निकाल वगैरे सगळं हे विचारलं जाते. आता बघा, सर्वात शेवटी काय करावं लागतं तुम्हाला की मी अर्जामध्ये भरलेली उपरोक्त माहिती तपासली असून ती बरोबर असल्याची खात्री मी केलेली आहे. भरलेली माहिती त्या संबंधीचे कागदपत्र यामध्ये जर काही तफावत आढळली, समजा मी जर काही खोटं म्हणलेलं असेल तर त्या संदर्भामध्ये जी होणारी कायदेशीर कारवाई त्याच्यासाठी मी पात्र आहे. माझी निवड कोणत्याही टप्प्यावरती येऊन रद्द होईल याची मला पूर्ण जाणीव आहे. खाली तुमची सही अपलोड करावी लागते आणि मग त्या ठिकाणी तुम्हाला सेल्फ सर्टिफाय केल्याच्या नंतर अशा पद्धतीचं एक प्रमाणपत्र मिळतं. हे बघा, हे एक, हे दोन, हे तीन, हे सेल्फ सर्टिफिकेशन केल्याच्या नंतर हे तुमच्या पोर्टलला तुमची माहिती येते. ठीक आहे. ही माहिती एडिट करण्यासाठी तुम्हाला संधीसुद्धा दिल्या जाते काही दिवसांची. मग तुम्ही त्या संधीचा उपलब्ध घ्या, म्हणजे फायदा घ्या. आणि तुमच्या मनामध्ये जर काही डाऊट असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. माझा नंबर मी आधी दिलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांना पाहिजे असेल तर त्यांनी कॉल करा. कॉल केल्याच्या नंतर काय होतं, प्रत्येकाचा फोन उचलणं शक्य होत नाही, म्हणून तुम्ही टेक्स्ट मेसेज करा. टेक्स्ट मेसेजला लवकर रिप्लाय येतो.
जर ते होत नसेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा. ठीक आहे, फक्त व्हॉट्सअपला मेसेज किंवा टेक्स्ट मेसेज केल्याच्यानंतर थोडासा संयम ठेवा, थोडासा दम ठेवा. लगेच तुम्ही जसं काही मी म्हणजे जसं प्रियकर प्रियसीला माई मेसेज पाठवतो आणि लगेच तात्काळ रिप्लायची अपेक्षा करतो, तसं रिप्लायची अपेक्षा करू नका. काल माझ्या मोबाईलमध्ये साधारणतः दोन हजार मेसेजेस पडलेले आहेत. माझं व्हॉट्सअप आणि माझं डोकं दोन्हीसुद्धा हँग व्हायला लागलेलं होतं आणि इकडे मेसेजचा रिप्लाय देत असताना तिकडे हे सुद्धा होते, कॉलसुद्धा येत होते. तर विनंती आहे की आपण प्रामाणिकपणानं प्रयत्न करणाऱ्या माणसांना सपोर्ट केला पाहिजे. बाकी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा किंवा ते कमेंट वगैरे करा असं मी तुम्हाला म्हणणार नाही, परंतु तुमच्या मनामध्ये जर काही समस्या असेल तर ती निश्चित आम्हाला मोबाईल नंबरवरती तुम्ही पाठवू शकता. काही अडचण असेल तर कॉल करा. काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद.